हे प्रभू, आपण आज अयोध्येमध्ये येणार याचा आनंद साऱ्या भारतवासियांना झाला. घराघरात, गावागावात आपल्या येण्याची वाट सर्व रामभक्त पाहू लागले. वाटेवरती, सडकेवरती, रस्त्यावरती फक्त एकच जयघोष येत होता, जय श्रीराम, जय श्रीराम. रामभक्त हनुमान, जय हनुमान, जय हनुमान हा सुद्धा नारा. तर चला, तर चला, सर्वजण सर्वजण करूया करूया आपल्या प्रभू श्री रामांचं. जय जय श्रीराम.